नमस्कार. Sparsh Drukshravya Diwali Ank 2025 साठी मी Rashmi Waghmare माझी एक Laghukatha वाचणार आहे. Karan ti aai hoti. जुन्या रूढी अंधश्रद्धांना बळी पडून यल्लम्मा देवीला अर्पण केलेली शांती एक देवदासी होती. खेड्यातल्या धर्मभीरू लोकांमध्ये राहणारी. आज तिची शारदा 7 वर्षांची झाली. शांतीने देवीला नमस्कार केला आणि विचार करू लागली. माझ्या लेकीला शाळेत घालायला हवंय. तिच्या कपाळी हे माझ्यासारखं जीवन नको. आता तिला शिक्षणाची गोडी लावायला हवी. नाहीतर या समाजातले गिधाडं आहेतच टपलेले. तिच्या नशिबी आलेल्या नरक यातना त्याही फुकट मुलीच्या आयुष्यात येऊ नये असे वाटणारी ती आई होती. फक्त आई. हा भोगवटा माझ्या लेकीच्या भाळी नको. पुढचे सर्व कसे करावे याबाबत ती दिवसरात्र विचार करू लागली. तिला आठवली तिची धीट मैत्रीण शीतला, जिने या साऱ्या विरुद्ध बंड पुकारले आणि शहरात जाऊन काम करू लागली एका दवाखान्यात. हे लाजिरवाणे जगणे अव्हेरले तिने. कधीतरी आलेले तिचे एक पत्र आणि त्यावरचा पत्ता जपून ठेवला होता शांतीने. आज शोधून काढायचे ते पत्र आणि कुणालाही कळू न देता सुटायचे या बंदिवासातून. तिने मनोमन ठरवले. आज तिला खूप शांत झोप लागली, जणू कित्येक वर्षांचा वनवास संपल्यासारखी. शांतीने आपल्या जवळचे किडूक मिडूक साठवलेले थोडे पैसे सारे काही गोळा केले एका छोट्याशा गाठोड्यात आणि रात्रीच्या 2 वाजता तिने शारदाला उठवले. सारे गाव जागे व्हायच्या आधी तिला निघायचे होते. आपल्या लेकीला घेऊन ती भराभर पाय उचलू लागली गावाबाहेर पडायला. जीवाच्या आकांताने तिने गावाची वेस ओलांडली. हुश, तिने एक सुस्कारा सोडला. भरधाव शहराकडे जाणारा एक ट्रक दिसला आणि तिने हात जोडले. तिच्या एकूणच अवताराकडे बघून ड्रायव्हरने गाडी थांबवली आणि तिला बसवून घेतले. शांतीने मनापासून देवीला हात जोडले. आता ती थांबणार नव्हती. आपल्या लेकीला मोठी करणार होती. याकरिता शांती वाटेल तो त्याग करायला तयार होती. दवाखान्यातील रोग्यांची साफसफाई करण्यापासून ते अगदी वेळ आलीच तर मुलीला वसतिगृहात ठेवून शहरातील बदनाम वस्तीत देहविक्रय करायचा ह्या विचाराने ती झपाटली होती, कारण ती आई होती. धन्यवाद.